हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? चला तर आपण बघा भरलेलं वांगं बनवतोय. तर मी इथं असे वांगे घेतले, अर्धा किलोपेक्षा जास्त वांगे आहे आणि असं मधून कट मारून घेतले वांग्याला, बघू शकता असं कट मारून घ्यायचं आहे वांग्याला. सगळ्या वांग्यांना मी असंच कट मारून घेतलं. आपले साईडचे काटे असतात ते काढलं आणि अर्धा देठ ठेवले मी. तर आपण इथं अर्धा किलो वांगे घेतले. आणि इथं मी एकच खोबऱ्याचा तुकडा घेतला, अद्रकचा एक तुकडा आणि लाल मिरची घेतली तिखटवाली. इथं मी कढाई ठेवून घेतली. आपल्याला पहिल्यांदा काय करायचं, जे खोबरं आहे वल्ल नारळ घेतलं मी, इथे सुक्कं नाही घेतलं, तुम्हाला पाहिजे तर सुक्कं घेऊ शकता. तर हे आपण तळून घेणार आहे, थोड्याशा तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. अद्रकचे पण बारीक बारीक पीस करून घ्यायचे. खोबरं तळून घ्यायचं, लाल एकदम फ्राय करून घ्यायचं. थोडेसे शेंगदाणे आपण एक मुठ्ठी भर घेणार आहे, जास्त नाही घ्यायचे. थोडीशी बडीशेप घेणार आहे. बडीशेप आणि शेंगदाणे, लाल मिर्च, अद्रक आणि खोबरं हे आपण तळून घेणार आहे सगळं. इथं मी लसूण ठेसून घेतला आहे, लसूण आपला हा लसूण मी ठेसून घेतला आहे. तर याच्यामध्ये मी अर्धा वांग्यासाठी वापरणार आणि अर्धा मी डाळीसाठी वापरणार आहे. दोन कढीपत्त्याचे काड्या घेतल्या.
शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे याच्यातच या तेलामध्ये तळून घ्यायचे. सोबतच लाल मिरची पण आपण तळून घेणार आहे. थोडंसं जिरं टाकून घेणार आहे, बडीशोप, धने धने ते तर हे थोडे धने पण टाकून घेऊया. भाजून घेतला तर आपण याला थंड होऊ देऊया थोड्या वेळ. परत थोडंसं तेल ॲड करूया. कुटलेलं लसूण टाकून घेऊया थोडा, कढीपत्ते टाकून घेऊया. तर आपण हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे, याच्यामध्ये काढून घ्यायचं.
आपण थोडेसे मसाले मसाले याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे. थोडीशी हळद टाकून घ्यायची, थोडीशी लाल मिर्च पावडर टाकून घ्यायची कलरसाठी फक्त, जास्त नाही टाकायची. थोडासा किचन किंग टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर आपण हे सगळं मिक्स हे मिक्सरला काढून घेणार आहे. बघा, हे मिक्सरला काढून घेतलं, असं जाडं मोठंच काढलं, जास्त बारीक नाही केलं. तर आता वांग्यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. हे वांगे धुवून घेतले, कट करून धुवून घेतले, बघू शकता. तर आता हा मसाला आपण याच्यात भरून घ्यायचा आहे. जेवढा बसेल तेवढा भरायचा, दाबून दाबून भरायचा. दाबल्यानंतर त्याला परत प्रेस करून घ्यायचं असं. त्याच्याने काय आहे ना, मसाला आपला बाहेर येत नाही. हे बघा, असं भरून घ्यायचं म्हणजे काय आहे ना, बाहेर बिलकुल येत नाही. आपण हे सगळ्या वांग्यामध्ये असंच भरून घेणार आहे. आणि परत भरल्यानंतर परत काय करायचं ना, दाबून घ्यायचं असं वांग साईडनं पूर्णपणे. हे बघा. चला तर आपल्या वांग्यामध्ये जो आहे तो आपला बनवेल मसाला सगळा भरून झाला आहे आणि व्यवस्थित असं पॅक पण केलं आहे त्याला, बघू शकता. मस्त वांग्यामध्ये भरलं गेलं मसाला. तर आपण आता हे तेल गरम झालं, कढीपत्ता टाकला, लसूण टाकला आणि एक वांग होतं थोडं साईडनं काढून टाकलेलं, पण त्याच्यात मी मसाला नाही टाकला. तर आपण तेल गरम झालं ते एक एक वांगे आपण टाकून घेऊया. जे मोठं साईजचं वांग आहे ते मध्य भाग टाका, छोटे वांगे आहेत ते साईडनं टाकले तरी चालेल. अशा प्रकारे सगळे वांगे तुम्ही टाकून घ्यायचे. आता याच्यात मसाला उरला नाही, एकदम परफेक्ट बसला, कारण वांगे जास्त होते ना त्या हिशोबाने. थोडंसं आपण फ्राय करून घेणार आहे, त्यानंतर आपण पाणी टाकून घेणार आहे. हलवून जर घेतले ना असे पाणी टाकायच्या आधी त्याला सगळ्याला व्यवस्थित तेल लागतं. म्हणजे काय ना, जर तुम्ही डायरेक्ट असं झाकण ठेवलं तर वरून काय आहे ना, ही साईड जी आहे ना, जे तेल नाही तेलामध्ये नाही गेली, फ्राय नाही झालं तर ते काळे पडणार एक साईड. असे तुम्हाला जसे वांगे तसे तुम्हाला हिरवेगार नाही दिसणार, काळे होणार साईडनं. म्हणून तुम्हाला काय करायचं ना, पहिले तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून त्यानंतरच तुम्हाला याच्यावर पाणी टाकून झाकण ठेवायचं. आता हे हलवून झालं व्यवस्थित, त्याला तेल वगैरे व्यवस्थित मिक्स झालं. थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. वांग्यावर नाही टाकायचं, साईडनं टाकायचं, कारण आपला जो मसाला आहे तो बाहेर नाही आला पाहिजे त्या हिशोबाने. आता मी थोडंच पाणी टाकलं, शिजायला एवढंच पाणी टाकलं. तर आपल्याला हलवायचं नाही आता, झाकण ठेवून घ्यायचं. तर लगेच हलवल्याने काय होतं ना, जो मसाला आपला आहे तो वांग्याच्या बाहेर यावा नाही म्हणून हलवायचं नाही पाणी टाकल्यानंतर, आणि झाकण ठेवून द्यायचं. पाच दहा पाच मिनिटांनी किंवा दहा मिनिटांनी येऊन चेक करायचं, कारण खाली लागायला नको ना. खोलून बघूया आपण. हे बघा, पाणी टाकलेलं होतं स्लो गॅसवर मी त्याला, तर आपलं एक पण वांग असं तुटत नाही, व्यवस्थित फ्राय होणार. आणि तेल पण सोडलं बघा. तर आता त्याला खाली वर केलं तरी चालेल. हे बघा, स्लो गॅसवर परत आपण पाच दहा मिनटं परत शिजवून घेणार आहे झाकण ठेवून. चला तर खोलून बघूया आपण वांग. बघा असं मस्त तेल सोडलं आणि वांग एकदम सॉफ्ट झालं, असं नरम आणि कुठंच तुटलं नाही. बघा वांग एकदम अख्खं आहे, तुटलं बिलकुल नाही, कुठलंच वांग तुटलं नाही. हे बघा, तर आपल्याला अशाच प्रकारचं वांग बनवून घ्यायचंय, कारण ते खायला पण चांगलं वाटलं पाहिजे आणि टेस्टी आणि दिसायला पण सुंदर दिसलं पाहिजे. तर बघताच असं मन झालं पाहिजे आणि चला वांग्याची भाजी खायला. याच्यात आपण रस्सा बिलकुल नाही ठेवला, फक्त मसाला आहे. तर आपण एकदा खालीवर करून परत वाफेवर ठेवूया, कारण देठाला थोडंसं अजून शिजू देऊया. तर बघू शकता असं तेल सोडलंय वांग्याने. तर परत पाच मिनिटं झाकून ठेवूया. तसंच मस्त झणझणीत मसालेदार वांग, चमचमीत झणझणीत वांग बनवून तुम्ही टिफिनला पण देऊ शकता किंवा तुम्ही घरी कोणी आलं तर त्यांच्यासाठी पण तुम्ही बनवू शकता. आणि दुसरी गोष्ट, याच्यासाठी थोडा टाईम लागतो वांग्यासाठी, मसाले वांग्यासाठी. तर तुम्ही एक दिवस रात्रीचं समजा सकाळी टिफिन द्यायचा तर तुम्ही रात्रीचा मसाला तुम्ही बनवून ठेवू शकता आणि सकाळी उठून फक्त वांगे धुवून कट करायचे त्याला चार भागात आणि त्याच्यात मसाला भरून फ्राय करायला ठेवायचे. तर कमीत कमी अर्धा घंटा तरी लागतो त्याला. तर असं टिफिनवर छानपैकी भाजी तुम्ही वांग्याची देऊ शकता. चला तर आपण ताट बनवून घेऊया मस्त जेवणाचं. इथं मी घेतलं ताट. तर आता मी फक्त वांग्याचंच रेसिपी तुम्हाला दाखवली, वा वांगं कसं बनवत्या. तर बाकीचं मी बनवलंय. इथं डाळ पण बनवून झाली भाजी आणि इथं भात पण बनवून झालाय. तर डाळ भात मसाले वांगं, याच्यासोबत तुम्ही बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरसुद्धा खाऊ शकता, चपातीसुद्धा खाऊ शकता. तिन्ही पण वस्तूसोबत तुम्ही वांग्याची भाजी खाऊ शकता. चला तर ताट बनवून घेतो आपण. चला तर मंडळी, आपलं जेवण बनवून रेडी आहे. तर बघू शकता इथं बस आपलं मस्त असं मसालेदार एकदम झणझणीत चमचमीत मसाला वांग आणि इथं घेतली डाळ, सोबत घेतला भात आणि लोणचं घेतलंय. तर मंडळी चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर मस्त खा, स्वस्त राहा. Tata, bye bye.